दहा वाजेसमोर एक फायरिंग फायरिंगची इन्सिडंट झालेला आहे म्हणजे गेट नंबर सिक्स जे सिक्स कॉलनी आहे त्यामध्ये घरी एक फायरिंग फायरिंगचे इन्सिडेंट झालेला आहे त्यामध्ये की दोन लोक इंजर्ड आहे सध्या विष्णुपुरी हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट चालू आहे आणि हा फायरिंग मोटिव्ह काय आहे किती योग कि इन्व्हॉल्व्ह होता त्याचा थोडा खूप प्रिलिमिनरी स्टेजवर आहे पण एक फायरिंगची इन्सिडेंट झालेला आहे पिस्टलवरून फायर झालेला आहे असा प्रथम दृष्ट्या दिसतो किती राऊंड फायर राऊंडची संख्या म्हणू शकणार नाही त्यासाठी आमचे फॉरेन्सिकची टीम बोल बॅलिस्टिकची टीम आणि डॉक्टर्सची सुद्धा रिपोर्ट यावर डिपेंड करणार किती राऊंड फायर झालेला आहे पण शूटर एकच होता असा प्रथम दृष्ट्या दिसतो आणि हा पुढील येणार तपास सर जी पार्श्वभूमी काय जखमी जखमी दोन आहे दोनमध्ये एक जे आहे हा एक मर्डरचा आरोपी आहे असा रिपोर्टेड आहे की सध्या परोलवर होता बावीस जानेवारीपासून त्याची पार्श्वभूमी असं आहे की ते परोलवर होते कल्कट आरोपी होतात आरोपी किती होते आरोपी किती होते ते आता सांगू शकणार नाही खूप इनिशियल स्टेजवर आहे किती लोक इन्व्हॉल्व्ह आहे फायर किती होता हा सर्व पुढे तपासमध्ये समोर येतो